भावांनो, बहिणींनो आणि माझ्या लहान लहान माझ्या छोट्या छोट्या मित्रांनो, मैत्रिणींनो, जोरदार टाळ्या होत्या पोरींसाठी. कारण आता मुली बसल्या आहेत, तर नाही वाटलं की बा आपण बसलो पाहिजे, मुलं तर निघून गेले, परंतु या ठिकाणी मुलींची उपस्थिती आणि महिलांची उपस्थिती ही महत्त्वाची आहे. विचारपीठावर रोकडे महाराज आहे. माणिक रोकडे महाराजांचं नाव की दरवर्षी ऐकलं होतं, जैतापूर त्यांचा कार्यक्रम असतो. आज त्यांची प्रत्यक्ष भेट झाली, बोलता आलं, टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. खूप आनंद वाटला. जैतापूर सारख्या लहानशा गावामध्ये एक भक्तीचं वातावरण निर्माण करण्यात त्यांचा फार मोठा वाटा आहे. माझ्या गावाजवळचं ते गाव आहे. दुसरे किल्लाके महाराजांचं म्हणजे उत्स्फूर्त काम आहे, मुलांना घडवणे, मुलांसाठी उन्हाळी शिबिर घेणे, सुसंस्कार. आणि माझ्यासमोर बसलेल्या आया बहिणी भावांनो, हे गाव आहे ना कढोली खुर्द, मी खूप दिवसापासून ऐकत होतो की माझ्या गावाजवळ एक गाव आहे कढोली बुजुर्ग, किनाकी महाराज, आणि हे आहे कढोली खुर्द. कढोली बुजुर्गमध्ये 1955 मध्ये तुकडोजी महाराज आले होते बुजुर्गला, कोलगावच्या मार्गाने नदीतून. आणि या गावाला काही महाराज नाही आले, परंतु या भागामधलं अंतरगाव, उपरवाही, पेलोरा आणि कढोली बुजुर्ग, चार गाव जे आहे या भागातले, राजुरा कोरपण्यातले, त्या चार गावामध्ये वंदनीय महाराजांचा प्रत्यक्ष स्पर्श, त्यांचं मुक्काम, त्यांचं भाषण तिच्या लोकांना ऐकता आलं. त्यामुळे या भागातले लोक त्या पद्धतीनं अनेक प्रचारक येऊन ज्या ज्या गावामध्ये ते काम सुरू नव्हतं त्या त्या गावामध्ये शाखा स्थापन करणे, प्रार्थना सुरू करणे, भजनं सुरू करणे, हे काम प्रचारकाच्या माध्यमातून केलं. आणि म्हणून कढोली बुजुर्गला महाराज आले, तिथेही पुतळा उभा झाला. त्या गोष्टीला 8 वर्ष झाले. आणि तुमच्याही गावाला कढोली खुर्दला तिथे सुद्धा पुतळा उभा झाला. आपण सर्व गावकऱ्यांनी मानला, त्याबद्दल गावकऱ्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की इथे समाधी आहे. आपण असं उगीच म्हणत नाही की बा हा देश संतांचा देश आहे, आपला भारत देश हा संतांचा देश असं म्हणत उगीच नाही म्हणत. तुम्ही कोणत्याही गावामध्ये जा, तुम्हाला कुठल्या तरी साधूची समाधी दिसल, कुठल्या तरी संताची समाधी दिसल, कुठे सज्जनाची समाधी दिसेल, पण समाधी मात्र अनेक गावांमध्ये ज्या ज्या गावासाठी लोक झटले, ज्या ज्या गावासाठी लोकांनी सेवा दिली, आणि सेवा हीच धनसंपत्ती खरी, न सरे जन्मो जन्मांतरी, म्हणून ते सेवेचं मोल लक्षात घेऊन त्या त्या गावांमध्ये लोकांनी जपणूक केलेली आहे. संतांचा विचारच तो आहे. एकंदरीत मानवतेने आपण सर्व एकत्र आलो पाहिजे. मुख्याध्यापक सर बोलले, ही गोष्ट खरी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मानवतेचं काम केलं. सर्व गावातील भाऊ बहिणी, सर्व जातीचे धर्माचे लोक हे आपले लोक आहेत. हम नहीं अपने लिए हमको सभी से गर्ज है. सामुदायिकतेचा विचार मांडला. मी पुणे जिल्ह्यामध्ये गेलो. पुणे जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, जुन्नर तालुका म्हणून आहे. जुन्नर जर गेलं तर शिवनेरीचा किल्ला दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ म्हणजे शिवनेरीचा किल्ला. चौथीच्या पुस्तकात आहे का नाही किल्ला? ते दिसते का नाही? फोटो दिसते का नाही? शिवाजी महाराज घोड्यावर आहेत. तिथे सुद्धा त्या गावाला गेल्यानंतर मला एका साधूची समाधी दिसली. कौठाड्याला ते मॅनेजर होते. जेव्हा जेव्हा त्या बँकेमध्ये गेलं का मसे साहेब मला पाहायचे, आतमध्ये या, तुम्ही खुर्चीवर बसा. आणि मला बसून मग काय हाल हवाल विचारायचे, चर्चा करायचे. तेव्हापासून ते माझे अगदी जवळचे मित्र आहेत. त्यांचे बंधू कीर्तनकार ते सुद्धा मसे महाराज आहे. आमच्या सुद्धा गावाला पेलोऱ्याला जे दरवर्षी पूज्य बाजीराव महाराजांच्या कृपेने आमच्या गावाला ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह चालतो, ते सुद्धा उपस्थित दाखवतात, त्यांचं कीर्तन होते. अतिशय दोघंही बंधू यांनी सुद्धा एक फार मोठं काम या भागामध्ये केलेलं आहे. त्या दोनही बंधूंचं राम लक्ष्मण एक जोडीच आहे. टाळ्या वाजा दोघांसाठी. मित्रांनो, इथे मला मुली दिसल्यामुळे खूप बरं वाटलं का त्यांना वाटतं की काहीतरी आपण ऐकलं पाहिजे आणि आमच्यासाठी गुरुजीने काहीतरी सांगितलं पाहिजे. बरोबर आहे. आणि विशेषतः तुमच्या शिक्षिका बसल्या ना वरती स्टेजवर, टाळ्या वाजा त्यांच्यासाठी. सुट्टी असून त्या आल्यात. नाही तर अनेक शिक्षक लोक काही येत नाही सुट्टीच्या दिवशी, पण त्या आल्यात. काहून आल्या असेल की तुमच्याविषयी त्यांना विशेष प्रेम आहे की आपले मुलं आहेत, या मुलाच्या गावचा कार्यक्रम आपण गेलं पाहिजे. कारण तुम्ही जर चांगल्या जर तुमच्यावर संस्कार झाले, आई वडील तर संस्कार देतच असतात, परंतु गावातले समाजातले लोक, आपले आई वडील, काका, सगळे जे काही मामा वगैरे हे जे आहे नकळत आपल्यावर संस्कार करत असते. आपण कसं बोलावं, कसं वागावं, अनेक गोष्टीचं ज्ञान आपण घेत असतो. बरोबर आहे. मी लहान असताना आमच्या गावाला पुराण चालायचं. लहान होतो असं शाळेत शिकत होतो, तर वडिलांसोबत एक दिवस पुराण ऐकायला गेलो. आमच्या गावाला आरकू पाटील झाडे होते, ते पुराण वाचायचे. एक दिवस काय झालं, आरकू पाटील वाचता वाचता ते डोक्यातला हा डोळ्यातला जो चष्मा होता तो खाली पडला आणि चष्मा पडल्यानंतर ते एक काच जे आहे तो निघून गेला. मग काही त्याला दिसे नाही आरकू पाटलाला. मग त्याने विचारलं, रायसर पाटील, म्हणजे माझ्या वडिलाचं नाव, रायसर पाटील तुमच्या पोराला बोलवा बरं, जाताय ना हा शाळेमध्ये, याला बोलवा बरं, इकडे बोलवा, बापू इकडे ये रे, इकडे ये रे, बस माझ्या बाजूला, हा तू वाच, मी अर्थ सांगतो.
वर्ग तिसरा बरं, तू वाच मी अर्थ सांगतो. आता मला इतक्या लोकांसमोर संध्याकाळची वेळ, तेव्हा लाईन सुद्धा आमच्या गावाला नव्हती, विषय सांगतो तुम्हाला, कंदील होता आणि त्या कंदिलामध्ये मी काही जे बोबडं जे काही मला जसं बोलता येत होतं शिकलेल्याप्रमाणे, कारण शेवटी तो पुराणाचा श्रीहरी विजय गाथा शब्द कठीण होते, मला समजत नव्हता अर्थ, पण मी ते वाचत होतो गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे. आणि झालं असं की मी वाचू लागलो, मलाही बरं वाटायला लागलं की बा मी वाचल्यानंतर आमचे अडकू पाटील इतका सुंदर अर्थ सांगतात की याचा एवढा मोठा अर्थ आहे, आणि लोक बाकीचे मग माना डोलवायचे, वा वा हे खूपच सुंदर. मग संपूर्ण पुराण संपल्यानंतर मग म्हणलं, भाईसर पाटील तुमचा पोरगा तर खूपच छान वाचते, उद्यापासून हा इथं याला बोलवत जा आणि हा रोज वाचत जाईल, मी अर्थ सांगेल. तेव्हापासून मलाही सवय लागली. हळूहळू अनेक ग्रंथ आहे, श्री हरिविजय गाथा आहे, पांडव प्रताप आहे, रामायण आहे, महाभारत आहे, असे अनेक ग्रंथ. आणि पुढे पुढे वाचनाची आवड निर्माण झाली आणि एक शिक्षक बनलो आणि सोबत सोबत गुरुदेव सेवा मंडळाचं काम करता करता लोकशिक्षक झालो, याचा मला अतिशय आनंद वाटतो. आणि म्हणून एखाद्या शिक्षकांनी शिक्षिकेंनी तुम्हाला काम दिलं, उभी हो वाच असं जर म्हणलं तर घाबरायची गरज नाही. जसं तुम्हाला वाचता येईल तसं वाचायचं. रोज संध्याकाळी आपण अभ्यास करायचा, पुस्तक घेऊन बसायचं संध्याकाळी, बाकीचे आईला मदत करायची, आजीला मदत करायची, आजीचे पाय चेपून द्यायचे, तिला चहा नेऊन द्यायचा. हे पुण्यकार्य आहे बरं. अलीकडच्या मुली ह्या करत नाही. हे छोटं छोटं काम आहे बरं. तुम्ही एखाद्या आजीला पाय लागा बरं, तर ती आजी असं म्हणते का तुम्ही नाही आशीर्वाद असं म्हणते का कधी? तिच्या डोक्यावर हात ठेवते, मोठी हो माय म्हणते का नाही? मग आशीर्वाद मिळते का नाही? मग तुम्हाला एवढा घरी आशीर्वाद भेटत असताना सोडून काऊन द्यायचा हरिचंद्र? एवढा चांगला आशीर्वाद आपल्या घरीच मिळते, देव आपल्या घरीच आहे. आणि म्हणून आपण रोज संध्याकाळी आणि आईवडिलांनी सुद्धा, जसं आपल्या घरी बैल आहे, आपल्या घरी गाई आहे, बैलाने चारा खाल्ला का नाही आपण पाहतो का नाही? बैल शेतकरी पाहतो का नाही? आपल्या बैलाने चारा खाल्ला का नाही, गाईने चारा खाल्ला का नाही, हे जसं आपण लक्ष देतो तशी आपली मुलं यांनी अभ्यास केला का नाही, गुरुजींनी शिकवलं का नाही, गुरुजीकडे एखादी चक्कर मारली पाहिजे, शाळेत जाऊन थोडंसं बसलं पाहिजे, थोडी चर्चा केली पाहिजे, ते अनेक गोष्टी समजते. गुरुजीला अनेक कामं असतात, त्यांना थोडा वेळ नसतो, पण आपण जर त्यांच्या शाळेमध्ये गेलो नक्की तुम्हाला गुरुजी समजावून सांगू शकते की नाही नाही तुम्ही ह्याच्याकडे लक्ष द्या, पाढे पाठ करायला लावा, गणित करायला लावा, त्याला छान जेवण वगैरे द्या, चांगलं बोला, म्हणजे ह्या गोष्टी ते शिक्षक सांगू शकतात. आणि म्हणून मुलांना घडवणे केवळ शिक्षकाची जबाबदारी नाही, तर पालकांची आहे, आजोबाची आहे, आजीची आहे, बहिणीची आहे, भावाची आहे, शिक्षकांची आहे आणि गावातल्या समाजाची सुद्धा आहे. आणि म्हणून गावामध्ये ज्या गावात गुरुदेव सेवा मंडळ आहे त्या गावची बहुतेक लोक, सर्व नाही म्हणत मी, मुलं व्यसनमुक्त जीवन जगताना दिसले.
माझा मुलगा केला की महाराजाला माहीत आहे, त्या शिबिराला होता. ते कोणतं गाव जे आपलं इकडचं आवारपूर बीबी, आवारपूर नांद्याला होता त्यावेळेस, तिकडे होते. माझा मुलगा तिथे शिकला, आता तो पुण्याला इंजिनियर आहे. तो खर्रा वगैरे चहा पीत अजूनही नाही. हा सगळा प्रभाव जो आहे ना, हा सुसंस्कार शिबिराचा आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये माणसाला व्यसनमुक्त जगणं हे फार गरज आहे बरं. मी वस्तुस्थिती, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, हे महाराजांनी तेव्हा लिहिलं 1955 मध्ये. तेव्हा आपल्या लोकांना असं वाटलं असं कसं शक्य आहे, गाव हा विश्वाचा नकाशा कसा राहू शकतो, विश्व म्हणजे विश्वात कसा, एका गावात कसं, बरोबर आहे ना. आपली आई स्वयंपाक करते का नाही, भात करते ना, मग भात केल्यानंतर भातातलं पूर्ण भात खाऊन पाहिजे का शिजला म्हणून भात पूर्ण भात शिजला आहे, पहिला पूर्ण भात खाऊन पाहिजे का नाही, काय करते, एक फक्त दाणा दाबून पाहिजे किंवा चावून पाहते, बरोबर आहे की नाही, अंदाज बांधते की पूर्ण भात शिजलेला आहे. तसं आपला गाव, एक गावावरून देश कसं समजून येते, देश कसा आहे, जसा आपला गाव तसा देश. म्हणून काय सांगितलं आहे, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा. अलीकडे तर मोबाईल आला आहे, इंटरनेट आहे, जगातला कुठलाही माणूस कढोली खुर्द गाव कसं आहे ते पाहू शकतात नेटच्या भरोश्यावर. कसं गाव आहे, किती स्वच्छ आहे, हे सगळं पाहू शकतात, जगातला माणूस पाहू शकतो. इतकी क्रांती झालेली आहे. आणि म्हणून आपलं गाव सुंदर करा. गावातले जे काही ज्येष्ठ म्हणजे कोणी जर समजा सेवानिवृत्त झाले असेल शिक्षक वगैरे, त्यांनी त्या लहान मुलांना, आपल्या गावात छान मंदिर आहे, या मंदिरात संध्याकाळी पोरांना घेऊन बसा, त्यांना शिकवा, काही पाढे शिकवा, गणित शिकवा, इंग्लिश शिकवा. इथे मला वाटतं वाचनालय सुद्धा आहे शाळेला, गावाला. त्या ठिकाणी रिटायर्ड शिक्षकांनी आपल्या मुलांसाठी वेळ द्या. आपण काय करतो, वेळ काही देत नाही शिक्षक गावासाठी, आणि अपेक्षा खूप करतो, गाव आपलं, आमचं गाव बिघडलं आहे, आपल्या गावचे लोक काहीच करत नाही, अपेक्षा खूप करतो. आपण असं करू नये, आपण काय देतो हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपण पहिलं द्यायला शिका, मग तुम्हाला रिटर्न मिळेल. कुठलाही पक्ष असो, कुठलाही धर्म असो, कुठलाही समाज असो, ज्या ज्या समाजातले लोक या पद्धतीने सक्रिय असतात त्यांचा विकास होतो. ज्या घरचे आईवडील सक्रिय असतात, ते विचारशील असतात, चिंतनशील असतात, ते घर पुढे जाते. आपण उगाच टीका करतो, असं टीका करू नये. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला एक एक पुन्हा एक सांगितलं पाहिजे, गावात राहताना आता नुकतं इलेक्शन झालं, नवीन लोकप्रतिनिधी निवडून आले, तो एक भाग आहे, लोकशाहीचा भाग आहे, संविधानाचा काम आतला एक भाग आहे, आणि म्हणून ते होणारच आहे. दर 5 वर्षांनी इलेक्शन होणार आहे. परंतु या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणून आपलं मन कलुषित करू नका, एकामेकाला रागाने बोलू नका, भांडणं करू नका. इलेक्शन झालं, विषय संपला.
पुन्हा लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येण्यासाठी कोणता मंच आहे? जोडणारं एक महत्वाचं ठिकाण आहे. म्हणून महाराजांनी काय लिहिलं आहे? पशुपक्षी कीटके किती बघ मेळ करुणी राहती, आपत्ती येता कोणती अतिसंगटुनिया धावती. तू मानवाचा देह धरुणी म्हटलंय किल्ला, तू मानवाचा देह धारण केलाय, तू मानवाचा देह धरुणी काढ तुझ ही भावना, उठ आर्यपुत्रा झडकरी कर सामुदायिक प्रार्थना. आणि म्हणून आपण मानव आहोत, मनुष्य जात आहोत, मानवतेचा विचार महाराजांनी सांगितला आणि म्हणून आपल्या गावामध्ये तो अखंडपणे कसा जागृत राहील या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, एक तुम्हाला तुम्ही चांगलं जरी काम केलं, ज्याने सत्याशी नाते जोडले त्याचे अंगी गुरुत्वाकर्षण आले. आणि म्हणून लोक आपाप जमा होतात. तुम्ही कार्य सुरू ठेवा, लोक आलेच पाहिजे नाही, पण आपण प्रयत्न सुरुवात आपल्यापासून सुरू करा. हे जर सुरुवात केली, आज कढोलीच्या लोकांनी 30 वर्षापासून इथे प्रार्थना चालते, ध्यान चालते, इतकं सुंदर मंदिर आहे, वाचनालय आहे, हायस्कूल आहे, प्रायमरी स्कूल आहे, व्यायामशाळा आहे, तिथे अमल नाला जो उत्तर वाहिनी नाला आहे, तिथे छान एक मंदिर बांधलेलं आहे. अशा प्रकारचं रचना एखाद्या देवस्थान असते ना, देवस्थान तशाच ठिकाणी रचना अशा प्रकारची असते. सुंदर रचना या गावकऱ्यांनी केलेली आहे. या लोकांचं सहकार्य फार मोठं आहे. आणि म्हणून मित्रांनो, महाराजांचा विचार हा वाचा, आपल्या घरी ग्रामगीता वाचून पहा. अनेक ग्रंथ आहे, अनेक पुस्तक आहेत. एक बघा सद्विचार प्रवाहामध्ये आहे, पूजा पाती दुय्यम है, पहिली बात तो संयम. याचा अर्थ काय होतो माहित आहे की आपण पूजा पाठ केली पाहिजे, पण ते दुय्यम भाग आहे. पहिली गोष्ट स्वतःवरती काय ठेवला पाहिजे? संयम ठेवला पाहिजे. का का मुली, हे मुली लक्षात ठेवा, जर तुम्ही बाहेर कुठं फिरायला गेले रस्त्याने वगैरे आणि कोणी म्हणलं का चॉकलेट देतो, तुम्ही घ्याल का? नाही. म्हणजे ते चॉकलेट आपल्याला आवडते तर ते खाऊन घ्यायचं का? नाही. कोणी म्हणलं काही पैसे ठेवून तू बस माझ्या गाडीवर, बसाल का? नाही. पूजा पाती दुय्यम है, पहिली बात तो संयम आहे. हे संयम आपल्याला शिकायचं आहे. राष्ट्रसत्तेने अनेक विषय हाताळलेले आहेत. मुलात असावा एखादा तरी गुण, त्यात तो असावा निपुण, त्या योगे न ये अडचण संसारा माझी कुठल्याही परी. बघा, एक गावामध्ये ज्या ज्या गोष्टीची गरज आहे, इलेक्ट्रिशियन पाहिजे, फायरमन पाहिजे, पंप मेकॅनिक पाहिजे, ब्युटी पार्लरवाला पाहिजे, इव्हन कशाला केक. आपण बर्थडे करतो का साजरा? का ग मुली, बर्थडे करतो का नाही घरी? आता असाच करतो का के बर्थडे मुरमुरे खाऊन करतो का? नाही. आता काय आणतो आपण? केक. मी सांगितलं आहे, पण पुन्हा सांगतो, आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूब आहे, एक ॲप आहे का नाही यूट्यूब? त्या यूट्यूबवरती 55 म्हणजे व्हिडिओ आहे. कशाचे? केक कसा बनवावा.
घरगुती केक कसा बनवावा. आपले पैसे आपल्या घरी राहिले पाहिजे आणि घरी सगळ्या वस्तू असतातच, त्यामुळे आपल्या घरी करण्याचा प्रयत्न करा. हा त्याचा अर्थ आहे. मुलात असावा एखादा तरी गुण, त्यात तो असावा निपुण, त्या योगे न ये अडचण संसारा माझी कुठल्याही परी. आपण जर दोन पैसे वाचवले त्याचा आधार आपल्या घरच्या लोकांना होते. आणि म्हणून लहान लहान उद्योग आपल्या घरी चकल्या करता येते, लाडू करता येतात, पापड तयार करता येतात. हे लहान लहान जर उद्योग आपल्या घरी सुरू केले तर बचत गटाच्या माध्यमातून त्याची विक्री सुद्धा करता येते. हा विचार महाराजांनी ग्रामोद्योग नावाचा अध्याय सांगितला आहे, त्या अध्यायात सांगितला आहे. मित्र केली पाहिजे, जोरदार टाळ्या होऊ द्या. बसून आहे हे महत्वाचं आहे. आणि म्हणून महाराजांचा विचार हा महत्वाचा आहे. तुम्हाला आज 8 दिवसाच्या निमित्ताने जे पूर्ण सप्ताह आहे, अखंड हरिनाम भागवत सप्ताह आहे, त्यातले जे चांगले चांगले विचार आहे, जे विवेकवादी विचार आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचे विचार आहे, ते आपण समजून घ्या. अंधश्रद्धा कुठलीही मनात ठेवू नका, बुवाबाईच्या भानगडीत पडू नका. राष्ट्रसंतांचं साहित्य वाचा, सामुदायिक प्रार्थनेला जा, ध्यानाला तुम्ही जा आणि आपलं शरीर आरोग्यवान कसं होईल याची काळजी घ्या. आपले राष्ट्रसंतांचा विचार तुमच्या आमच्या कल्याणाचा विचार आहे आणि त्या विचाराने आपण पुढे जाऊया, एवढी विनंती या निमित्ताने करतो. आपलं मंडळ जुनं मंडळ आहे, 30 वर्षे पूर्ण झाली. या मंडळाचा वार्षिक उत्सव जसा हा असतो तसा अधामधात महिन्याला एक किंवा ग्रामजयंतीचा महिना हा साजरा तुम्हाला करता येतो. स्वच्छता अभियान, नाल्या साफ करणे, व्यसनमुक्ती संकल्प किंवा मुलांनी ग्रंथ वाचन, पुस्तकाचं वाचन, सामूहिक असे कार्यक्रम तुमच्या आपल्या गावाला करता येतात. असे उपक्रम राबवावे अशी विनंती सूचना माननीय मसे साहेब आहे, त्यांचे बंधू मसे महाराज आहे, गावकरी भावा बंधू आहे, सर्वांना विनंती करतो. आणि इथं मला बोलावलं आणि त्यामुळे तुमचं गाव मला प्रथमतः पाहायला मिळालं, संधी मिळाली, दर्शन झालं सर्वांचं, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. येथेच थांबतो. सर्वांना नमस्कार, सर्वांना जय हिंद.